व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, विद्येची जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे वंदन. मित्र हो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाज सुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणं महापाप मानले जाई.
धन्य तुझा त्याग, तुझ्या वेदनेची आज भरली पाग.
सावित्री तूच कैवारी. मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, दुसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा.
सावित्री अगाध तुझा महिमा.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या इथे झाला.